किल्ले रायगडावर आमदार भरतशेठ गोगावले यांनी केला महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ. महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांना आज श्रावणच्या पहिल्याच सोमवारी किल्ले रायगडावर जाऊन महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ केला आहे. या निमित्ताने किल्ले रायगडावरील जगदीश्वर मंदिर आणि शिरकाई देवी शिवसमाधी स्थळाचे विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी आमदार गोगावले यांच्यासोबत राष्ट्रवादीचे माजी आमदार अनिकेत तटकरे उपस्थित होते. यावेळी महायुतीचे सरकार पुन्हा सत्तेत येऊ दे, रायगडासह महाराष्ट्रातील महायुतीचे सर्व उमेदवार निवडून येऊ दे, अतिवृष्टी थांबवून शेतकऱ्यांसाठी चांगला पाऊस पडू दे, असे साकडे आमदार गोगावले यांनी जगदीश्वराला घातले. महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ आज आपण raigad किल्ल्यावरून करीत असल्याचे आमदार गोगावले यांनी जाहीर केले.
71 वर्षानंतर श्रावणातला पहिला सोमवार पहिल्या दिवशी आलेला आहे आणि म्हणून करता आम्ही सगळ्यांनी ठरवलं, महायुतीतल्या सगळ्या पदाधिकारी, कार्यकर्ते, सगळ्या जाती धर्माच्या आमच्या सगळ्या सहकार्याने आज इथून रायगडला येऊन पहिले जगदीश्वराची पूजा करायची. तिथून पूजा करत असताना आम्ही गाऱ्हाणं गायलं की ज्या ठिकाणी पूर येतोय तो पूर थांबावा, ज्या ठिकाणी पाऊस नाही तिथं पाऊस व्हावा आणि शेतकरी वर्ग आमचा कष्टकरी हा सगळा सुखी समाधानी व्हावा, अशी मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या वतीने प्रार्थना केलेली आहे. आणि येणाऱ्या 3 महिन्याच्या निवडणुकीच्या संदर्भात गाऱ्हाणं गायलं की महायुतीचे सगळे उमेदवार निवडून यावेत, पुन्हा एकदा महायुतीची सत्ता यावी आणि आम्ही रायगडसाठी खास करून की रायगडचे जे काही 7च्या 7 शिलेदार आहेत ते पुन्हा एकदा निवडून यावे.